भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितले आहे की प्रत्येक व्यक्तीचा आध्यात्मिक प्रवास वेगळा असतो, पण सर्वांचा अंतिम हेतू एकच, परमेश्वराशी एकरूप होणे. भक्त तीन प्रकारचे असतात किंवा परमेश्वराकडे जाण्यासाठी मुख्यतः तीन मार्ग सांगितलेले आहेत. ज्ञानमार्ग, ज्यांना आपल्या आत्म्याचं स्वरूप जाणून घ्यायचं असतं आणि मीच परमात्मा आहे हे सत्य अनुभवायचं असतं. अशा साधकांना देवाबाहेर शोधावं लागत नाही, ते स्वतःच्या अंतरात्म्यातच त्याला शोधतात. हा मार्ग विवेक, ध्यान आणि आत्मचिंतनावर आधारित आहे. भक्तिमार्ग, ज्यांचे ईश्वरावर अखंडित प्रेम, श्रद्धा आणि समर्पण असतं. त्यांना मी देव नाही, पण देव माझं सर्वस्व आहे असे वाटते. त्यांचा आनंद देवाच्या नामस्मरणात आणि सेवेत असतो. विश्वदर्शन मार्ग, ज्यांना संपूर्ण विश्वातच परमेश्वर दिसतो, झाडांमध्ये, प्राण्यांमध्ये, निसर्गात, प्रत्येक जीवांमध्ये. अशा व्यक्तीला कोणताही भेद दिसत नाही. त्याच्यासाठी सगळी रूपे परमेश्वराचीच आहेत. श्रीकृष्ण सांगतात की हे सर्व मार्ग योग्य आहेत, कारण हे सर्व शेवटी त्या एकाच परमसत्याकडे नेतात. फरक फक्त दृष्टिकोनाचा आहे. कोणी स्वतःत देव पाहतो, कोणी देवात स्वतःला पाहतो, तर कोणी सर्वत्र देव पाहतो. अर्थात मार्ग कितीही वेगळे असेल तरी ध्येय एकच आहे, परमेश्वर श्रीकृष्ण. प्रश्न हा की तुम्ही कोणत्या मार्गावर आहात?